पण आता बच्चू कडू साहेबांनी हे जे मागणी केलेली आहे की कमीत कमी सहा हजार रुपये तर करा.
अरे थोडं सीधा करो.
आपण कोट्यवधी रुपये असा फालतूगिरीमध्ये आपण खर्च करत अ, आहे. आणि हे जे लोक जे ज्यांच्या बाबतीत विधानसभेमध्ये कोणीही बोलायला तयार नाही, आता संपलेला आहे विधानसभेचं अधिवेशन, त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की कोणत्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झालेली अ, आहे, कोणत्या अपंगांच्या बाबतीत चर्चा झालेली आहे, महिलांच्या बाबतीत कोणती चर्चा झालेली आहे. फालतू मुद्दे घेऊन विधानसभेचा वेळ त्यांनी वाया घालवला. आता बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे, आम्ही सुरुवातीपासून त्या आमचं समर्थन त्यांना दिलेलं होतं आणि आज ते जे आमच्या शहरामध्ये येत आहे त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की लवकरात लवकर याचा तोडगा काढा, जे मागणी आहे पूर्ण करा, नाहीतर बच्चू कडू साहेब जे आंदोलन पुकारतील आम्ही त्यांचा, अ, त्यांना पाठिंबा देऊ आणि हे आंदोलन कशा प्रकारे.